जळगावच्या जामनेर नगर परिषदेमध्ये भाजपचे सहा नगरसेवक बिनविरोध विजयी. गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या तिसऱ्यांदा नगराध्यक्षपदी विराजमान. कल्याण पूर्व येथे शिवसेना ॲक्शन मोडवर. गोपाळ लांडगे यांची शिवसेनेचे जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती. शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील, गोपाळ लांडगे यांच्याकडून विश्वास व्यक्त. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांकडून विशेष निवडणूक कक्ष बंदोबस्त. इतर कामांच्या पूर्वतयारीसाठीही कक्षाची स्थापना. सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ जयकुमार गोरेंनी फोडला. यावेळेस आमदार समाधान आवताडेही उपस्थित. भाजपने निवडणूक प्रचारासाठी काढलेल्या उर्दू पत्रकाचं स्वागत. आता उर्दू एका धर्माची भाषा नसल्याचं भाजप नेत्यांनी मान्य केलं. समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी दिली प्रतिक्रिया. धुळ्यातील दोंडाईचा नगर परिषद निवडणुकीतून राखीबाई रवींद्र उपाधी यांचा उमेदवारी अर्ज मागे. भाजपच्या भारती विजय मराठे बिनविरोध नगरसेवक. भाजपच्या बिनविरोध नगरसेवकांची संख्या आठ. तुळजापूरमध्ये भाजपच्या वतीने प्रचार रॅलीचं आयोजन. आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली. हिंगोलीत भाजपला पुन्हा धक्का. वॉर्ड क्रमांक नऊ मधील भाजपच्या उमेदवारांची निवडणुकीतून माघार. वैद्यकीय कारणास्तव माघार घेतल्याची विजय काळे यांची प्रतिक्रिया. आल्हाद कलोदी चिखलदरा नगर परिषदेतून बिनविरोध निवडून आले. आल्हाद कलोदी फडणवीस यांचे मामेभाऊ. स्वतः मुख्यमंत्र्यांनी मामेभावाला फोन करून केला अभिनंदन. गडचिरोलीतील देसाईगंज नगर परिषदेत राष्ट्रवादी शिवसेनेमध्ये युती. दहा वर्षातील भाजपची सत्ता आणि चार वर्षातील प्रशासक राज यावेळी दूर होईल, राष्ट्रवादी काँग्रेस नेते.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.